नमस्कार, आपण ऐकतोय navnath bhaktisar. श्री गणेशाय नमः. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. अध्याय आपला चालला 20वा. मैनाकिनीचं पूर्वचरित्र, गोरक्षनाथांचं तबलावादन आणि गुरु मच्छिंद्रनाथांची भेट. पुढे मारुतींनी लहान रूप धारण केलं आणि शृंग मुरुडात जाऊन गुप्त रूपाने राजवाड्यात प्रवेश केला. त्यावेळी राणी पद्मिनी म्हणजेच मैनाकिनी आपल्या मंचकावर स्वस्थ निजली होती. तिच्या दासी वगैरे दुसरं कोणीही जवळ नाही असं पाहून मारुती तिच्या महालात जाऊन मंचकावर बसला. त्यांनी राणीचा हात धरला तेव्हा ती जागी झाली आणि मारुती तिच्या दृष्टीला पडला. त्या सरसे तिने त्यांच्या पायावर मस्तक ठेवलं. असो, त्या राणीला तिलोत्तमा, मैनाकिनी आणि पद्मिनी अशी तीन नावं होती. ही तिन्ही नावं पडण्याची कारणं अशी आहेत की सिंहल द्वीपामध्ये पद्मिनी स्त्रियात ही मैनाकिनी फारच सुंदर होती. तिच्यासारखी रूपवती दुसरी नव्हतीच. आणि एके दिवशी ती सहज आकाशाकडे पाहत असताना त्यावेळी विमानात बसून जात असलेल्या वसूचं धोतर एका बाजूला होऊन विषयदंड विमानाच्या गवाक्षद्वारातून मैनाकिनीच्या पाहण्यात आला. तेव्हा तिला हसू आलं. ते पाहून तो तिला म्हणाला, माझ्याविषयी तुला प्रीती उत्पन्न झाल्यामुळे तुला हसू आलं आहे आणि खरोखरच तू व्यभिचार कर्म करणारी पापिणी आहेस. मी तसा भ्रष्ट नाही. सर्व वसूंमध्ये मी श्रेष्ठ आणि तपस्वी आहे. असं असताना माझ्या अभिलाषाची इच्छा धरून हसतेस तर आत्ता स्त्री राज्यात तुझी वस्ती होईल. तिथे तुला पुरुष चुकूनही दिसायचा नाही. आणि हा शाप ऐकताच ती त्याची स्तुती करून म्हणाली, महाराज, चुकून अपराध घडला त्याचा परिणाम अशा प्रकारचा झाला. जे प्रारब्धी असेल ते बिनतक्रार भोगलं पाहिजे हे खरं आहे, परंतु आता इतकं तरी करा की मला उशाप देऊन आपल्या चरणांच्या ठिकाणी जागा द्यावी. ती प्रार्थना ऐकून वसूने उशाप दिला की हे पद्मिनी, तुला सांगतो ते ऐक. स्त्री राज्यात हल्ली राज्यपदावर राणी तिलोत्तमा बसलेली आहे. ती मरण पावल्यावर तू त्या राज्यपदावर बसशील. आता माझ्या ठिकाणी तुझा हेतू गुंतला आहे तर माझा पुत्र मच्छिंद्रनाथ तुझ्याशी रममाण होईल आणि त्याच्यापासून तुला मीननाथ या नावाचा एक पुत्र झाल्यानंतर मच्छिंद्रनाथ तुझ्यापासून दूर जाईल आणि मग तूही स्वर्गाप्रत येऊन भोग भोगशील. हे ऐकताच मैनाकिनीने त्याला विचारलं, त्या ठिकाणी एकही पुरुष नसून साऱ्या स्त्रिया आहेत, मग त्यांना संतती तरी कशी होते? तेव्हा त्यांनी सांगितलं की वायूचा पुत्र मारुती ऊर्ध्वरेत आहे. त्याच्या भुभुकाराच्या योगाने स्त्रियांना गर्भधारणा होते, पण पुरुष गर्भ मात्र गळून जातो आणि स्त्री गर्भ तेवढा वाढतो.
उपरिक्ष वसूने ही माहिती मैनाकिनीला सांगितल्यानंतर मच्छिंद्रनाथांची आणि माझी भेट कशी होईल म्हणून तिने त्याला विचारलं. शिवाय तिने अशीही शंका विचारली की ज्या ठिकाणी पुरुष मरण पावतात तिथे मच्छिंद्रनाथाचं येणं कोणत्या युक्तीने होईल हेही मला कळवावं. ते ऐकून तो म्हणाला, तू आता तप करून मारुतीची आराधना कर, म्हणजे तो प्रसन्न होईल आणि तुझी चिंता दूर करेल. पण तुला एक गोष्ट सांगून ठेवतो, ती नीट लक्षात धरून ठेव. तीही की ज्या वेळेस मारुती प्रसन्न होऊन वर देण्यास तयार होईल त्यावेळेस तू त्याच्या प्रत्यक्ष अंगसंगाचं मागणं माग. तो संकटात पडून मच्छिंद्रनाथाला घेऊन येईल आणि अशा बेताबेताने तुझा कार्यभाग तू साधून घे. त्या मारुतीविषयी तू कोणत्याही प्रकारच्या शंका मनात आणूच नकोस. तो तुझी मच्छिंद्रनाथाची निसंशय गाठ घालून देईल. आणि असा वर देऊन उपरिक्ष वसू आपल्या स्थानाप्रत गेला. त्यानंतर मैनाकिनीने स्त्रीराज्यातील शृंगमुरुड नामक शहरात प्रवेश केला. तिथे ती एका चांभाराच्या घरी गेली आणि ओटीवर बसून राहिली. तेव्हा घरधणीन तिची चौकशी करू लागली असताना तिने तिला आपली मूळ कथा सांगितली. ती अशी की मी सिंहल द्वीपीत राहत होते, पण उपरिक्ष वसूचा शाप झाला म्हणून या शहरात आलाय. आता माझा इथे कसा निभाव लागेल हे माझं मलाच कळत नाही आहे. ते ऐकून चांभारणीने सांगितलं की अगं, तू मला तर कन्येप्रमाणे आहेस, इथे खुशाल राहा, आपल्या हाताने स्वयंपाक करून मात्र जेवीत जा. मग ती तिथे आनंदाने राहिली. ती दोघींचंही स्वयंपाक करू लागल्यामुळे चांभारणीची चूल सुटली. ती तिथे राहून आनंदामध्ये आपली कालक्रमणा करीत असे. आणि एके दिवशी तिलोत्तमा राणीने प्रधानाधीश दरबारातील स्त्रियांना सांगितलं की माझा वृद्धापकाळ झाल्यामुळे मी आता किती दिवस जगेन याचा नेम नाही. ह्यास्तव या स्त्री राज्यपदावर कोणाची स्थापना करावी याचा विचार केला पाहिजे. तेव्हा मंत्रिमंडळाने सांगितलं की हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याला नगरात पाठवावं. तो जिच्या गळ्यात ती माळ घालेल तिला राज्यपदावर बसवावं. ही युक्ती तिने आनंदाने मान्य केली आणि मग एका सुमुहूर्तावर हत्तीच्या सोंडेत माळ घालून त्याला तिने नगरात पाठवलं. त्याने मैनाकिनीच्या गळ्यात जाऊन माळ घातली. त्यावरून तिला राजवाड्यात मोठ्या थाटाने नेऊन राजसिंहासनावर बसवलं. मैनाकिनीला राज्य प्राप्त झाल्यानंतर तिने मोठं तप केलं आणि तिची निष्ठा पाहून मारुती प्रसन्न झाला वगैरे इतिहास मागे विदित केलेलाच आहे. ती सिंहल द्वीपामध्ये असताना तिच्या आईबापांनी आवडीने तिचं मैनाकिनी असं नाव ठेवलं होतं. ती सिंहल द्वीपातील स्त्री पद्मिनी असल्याने लोक तिला त्याच नावाने हाक मारीत असत. आता तिला तिलोत्तमाचं राज्य मिळाल्यामुळे कोणी तिला तिलोत्तमा असंही म्हणत. अशी तिची तीन नावं प्रसिद्ध झाली. असो. मारुतीने मैनाकिनी राणीचा हात धरल्यानंतर तो म्हणाला की मी वचनात गुंतल्याप्रमाणे मच्छिंद्रनाथ तुझ्या स्वाधीन केलाय, परंतु तो आता इथे फार दिवस राहणार नाही. का की मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ हा त्याला घेऊन जाण्यासाठी इथे येत आहे. तो सर्वांना अजिंक्य आहे. मी तुझ्यासाठी पुष्कळ उद्योग केला, श्रीरामांनाही सांगून पाहिलं, परंतु आम्हा उभयतांचं त्यांनी ऐकलं नाही आणि गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाला नेल्याशिवाय राहणार नाही म्हणून मारुती स्पष्ट बोलला. तसंच मारुतीने मैनाकिनीला हेही सांगितलं की गोरक्षनाथ आत्ता येईल, त्याला हर युक्तीने इथे रमव, पण तो विषयासक्त नाही हे लक्षात ठेव आणि जसं होईल तसं करून त्याला तुझ्या छायेत आण. इतकं सांगून मारुती निघून गेल्यानंतर मैनाकिनी चिंतेत पडली. आणि इकडे गोरक्षनाथ कलिंगा वेश्ये समागमे शृंगमुरुडात जाऊन पोचला. ती सर्व मंडळी एका धर्मशाळेत उतरली होती. तिथून ती वेश्या आपला सार सरंजाम बरोबर घेऊन राजवाड्यात जायला निघाली. तिच्या समागमे 5-7 जणी होत्या. तिने आपण आल्याची वर्दी देण्यासाठी द्वारपाळाला सांगितलं. त्यांनी तो निरोप राणीला कळवला आणि तिच्याबरोबरच्या मंडळींना सुद्धा कचेरीत आणायचा राणीने हुकूम दिला. त्यावरून ती सभेमध्ये गेली. त्यावेळी मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसला होता आणि शेजारी मैनाकिनी होती. त्यांच्या तैनातीस पुष्कळ स्त्रिया हजर होत्या. कलिंगेने दरबारात आल्याबरोबर पद्मिनी राणीस सांगितलं की आपली कीर्ती ऐकून मी या ठिकाणी आलेली आहे. आपलं ऐश्वर पाहून समाधान पावले. तिने त्यावेळी पद्मिनीची फारच स्तुती केली आणि नंतर त्याच रात्रीच कलिंगेचा नाच करण्याचं राणीने पक्कं ठरवल्यावर कलिंगा आपल्या बिऱ्हाडी गेली. त्या समारंभाकरता मैनाकिनीने सभामंडपात सर्व तयारी केली. कलिंगेला आणायला पाठवलं. तेव्हा ती आपला साज सरंजाम घेऊन जाण्यास सिद्ध झाली. ते पाहून गोरक्षनाथही तिच्या समागमे जाण्यास निघाला आणि जाण्यापूर्वी त्याने तिला एकांती बोलावून सांगितलं की मृदुंग वाजवायला मला दे, तो मी इतक्या कुशलतेने वाजवीन की मच्छिंद्रासह राणीला खुशच करीन. त्यावेळी लागेल तितका पैसा तू त्यांच्याजवळून मागून घे. परंतु कलिंगा म्हणाली की मी तुला बरोबर घेऊन गेले असते, परंतु तिथे सर्व स्त्रिया असून पुरुषाला जाण्याची मनाई आहे. तुला पाहून त्यांच्या मनात विकल्प येऊन अनेक संशय येतील. आणि ते ऐकून गोरक्षनाथ म्हणाला, मी स्त्रीच्या रूपाने येतो. यात दोन फायदे आहेत. गुरुची भेट मला व्हावी हे माझं कार्य होईल आणि दुसरं म्हणजे तुलाही पुष्कळ पैसे मिळतील. हे त्याचं म्हणणं मात्र कलिंगेने कबूल केलं आणि मग उत्तम तऱ्हेने लुगडं नेसून, चोळी घालून, वेणीफेणी करून, दागदागिने घालून त्यांनी हुबेहूब स्त्रीचा वेश घेतला. नंतर ती सर्व मंडळी थक्कच झाली. उर्वशीसारख्या स्त्रियांनी दासी व्हावं असं ते अप्रतिम रूप होतं. ते पाहून राणी वगैरे मंडळींनी तिची अत्यंत वाखाणणी केली आहे. कलिंगा मुख्य नायकीण, पण तिचेही गोरक्षेच्या पुढे गोरक्षाच्या अर्थातच स्त्रीच्या रूपापुढे तेजच पडेनासं झालं. त्यांनी ताल सूर बरोबर जमवून मृदुंगावर थाप दिली आणि नंतर नाच सुरू झाला. त्यावेळी कलिंगेचं गाणं ऐकून सर्वांना अत्यानंदच झालाय. गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाला पाहताच मनात नमस्कार केला. इतके दिवसांनी दर्शन झाल्याने आपण कृतार्थ झालो असंच त्याला वाटलं. आणि तेथील नृत्य गायनाचा समारंभ फारच अपूर्व झाला. खुद्द मच्छिंद्रनाथाने मान डोलावून शाबासकी दिली आहे. परंतु त्यानंतर गोरक्षनाथ मृदुंग वाजवीत असताना मधून मधून चलो मच्छिंदर गोरख आया असा ध्वनी वारंवार उठवी. तो ऐकून मच्छिंद्रनाथाला दचकाच बसायचा. गोरक्ष कसा आला ह्या विचारात तो पडायचा आणि त्या आवाजाने त्याची मुखश्री उतरून गेली. गाण्यावरून त्याचं मनच उडालं. तेव्हा असं होण्याचं कारण पद्मिनीने विचारलं. त्यावरून त्याने तिला गोरक्षनाथाचा सर्व प्रकार मुळापासून कळवला. मारुतीने पद्मिनीस गोरक्ष आल्याविषयीची सांगितलेली खूण पटताच तीही खरकन उतरून गेली. तेणेकरून त्या गाण्याच्या आनंदरंगाचा भंग झाला. तरी मैनाकिनी तशीच लक्ष देऊन ऐकत होती. काही वेळाने तिच्याही श्रवणी असाच आवाज पडला. मग तिने कलावंतिणीचे सांगितले की आमच्या संग्रही मृदुंग आहे, तो वाजवून पहा. त्यावरून तिने तो वाजवला असताना तोच आवाज निघायला लागला. राणीने आपली कलावंतीण वाजवायला पाठवली तर तिला आपण चलो मच्छिंदर गोरख आया हे शब्द काढताच येईनात. तेव्हा त्या स्त्री वेशधाऱ्या म्हणजेच त्या गोरक्षाला मैनाकिनीने एकीकडे नेऊन खरा प्रकार सांगण्याविषयी प्रार्थना करून गुरूंची शपथ घातली. तेव्हा प्रकट होण्याचा हाच योग्य समय आहे असा विचार करून तो तिला म्हणाला की मी खरोखरची स्त्री नाही आहे, मच्छिंद्रनाथाचा प्रिय शिष्य गोरक्षनाथ आहे. तुझ्या राज्याच्या व्यवस्थेमुळेच मी स्त्रीवेश घेतलेला आहे. आणि ते ऐकून मैनाकिनी त्याच्या पाया पडली. नंतर रत्नखचित अलंकार आणि पुरुषांची उंची वस्त्र आणून गोरक्षनाथांना दिली. तेव्हा त्याने स्त्रीवेश टाकून पुरुषवेश घेतल्यानंतर ती त्याचा हात धरून त्याला सभेमध्ये मच्छिंद्रनाथांकडे घेऊन गेली. तिथे तिने मच्छिंद्रनाथाला खुणेने इशारा केला आणि सांगितलं, तुमच्या भेटीची इच्छा धरून गोरक्षनाथ इथे आलेला आहे. प्रारब्ध उदयास आलेलं आहे, म्हणून आज हा इथे दृष्टीस पडत आहे. ह्याच्या योगाने संपूर्ण राष्ट्राला मोठं भूषण आहे. आता माझी काळजी दूर झाली. राज्याची जोखीमदारी आपल्या अंगावर घेऊन हा मुलगा नीट राज्यकारभार चालवेल. हा आता आपला धाकटा मीननाथ याचंही उत्तम संगोपन करील. अशा प्रकारे मैनाकिनीने त्याला मोहून टाकण्याचा उत्तम घाट घातला. परंतु तो तिचा बेत पाहून गोरक्षनाथ हसायला लागले आणि तो तिला म्हणाला, आम्ही शुद्ध वैष्णव लोक, आम्हाला हे भूषण काय कामाचं? विधवेला कुंकवाची उठाठेव पाहिजे कशाला?
असं जरी त्यांनी बाह्यता म्हटलं तरी मच्छिंद्रनाथ त्याच्या स्वाधीन होईपर्यंत पद्मिनी जसं वागवेल तसं वागण्याचा त्याने बेत केला. आणि नंतर मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथांच्या गळ्याला मिठी मारली. कलिंग नायकिणीला बहुत द्रव्य देऊन निरोप दिला आणि नंतर गुरुने शिष्याला नवल वर्तमान विचारलं. तेव्हा त्यांनी आपली संपूर्ण हकीकत त्याला कळवली आणि आता तुम्हाला सोडून मी कदापिही एकटा राहायचा नाही म्हणूनही सांगितलं. त्यावेळेस मच्छिंद्रनाथानेही त्याची परोपरीने समजूत करून म्हटलं की तुझ्याविषयी मी निरंतर विचार करीत आहे, पण काय करू, न घडावे ते घडून गेलेलं आहे. मला मारुतीने गोवून इथे आणलेलं आहे, पण तुझ्या वाचून मला इथे चैन पडत नाही, अशी बहुत प्रकाराने त्याची तो समजूत करू लागला. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला की तुमचे शिष्य अनेक आहेत, तुम्ही जाल तिथे दुसरेही पुष्कळ शिष्य कराल आणि त्या योगाने तुमची माया सर्वांठाई वाटली जाईल, पण मला मात्र तुम्ही एकटेच गुरु आहात, म्हणून माझा सर्वस्वी लोभ तुमच्यावरच आहे. जशी माशांना उदका वाचून गती नाही, तद्वतच माझा सर्व आधार काय तो तर तुम्हीच आहात. असं भाषण करीत असताना गोरक्षनाथाच्या नेत्रावाटे आसवं गळत होते आणि मग मच्छिंद्रनाथाने त्याला पुष्कळ बोध करून त्याचं समाधान केलं. त्यावेळी त्यांची प्रेमाची बरीच भाषणं झाली आणि नंतर उभयतांनी एके ठिकाणी भोजन केलं, एकाच ठिकाणी निद्रा केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नित्यकर्म झाल्यावर एका मांडीवर गोरक्ष आणि दुसऱ्या मांडीवर मीननाथ यांना घेऊन मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसून गोष्टी सांगू लागले. अशा प्रकारे आजचा 20वा आपला अध्याय इथे समाप्त होत आहे. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. श्री गुरुदेव दत्त.